हो, काय सांगाल ग स सोसायटीच्या संदर्भात डी डी आर यांनी दोन दिवसात दोन वेगवेगळे आदेश काढले. पहिला आदेश होता स्थगितीचा आणि दुसरा आदेश होता स्थगिती उठविण्याचा.
जळगाव जिल्ह्यातील गव्हर्नमेंट सर्वंट सोसायटी ही सर्वात मोठी संस्था आहे आणि या संस्थेचं कोट्यावधी रुपये भाग भांडवल आहे. भाग भांडवल असताना याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि सभासदांची संख्या ही हजारोच्या घरामध्ये आहे. जवळपास त्याची संख्या हजारोच्या घरामध्ये आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये या संस्थेला फार मोठ्या प्रमाणावर विस्तारही झालेला आहे, शाखाही मोठ्या प्रमाणावर आहे आणि सभासद संख्याही आहे. आता या संस्थेमध्ये नोकर भरती करण्याच्या संदर्भामधला प्रस्ताव संचालक मंडळाने या ठिकाणी मांडलेला असून त्यांनी या ठिकाणी आपल्याच अखत्यारीमध्ये हे सगळे नोकर भरती करावी, अडुसष्ट कर्मचाऱ्यांची भरती या ठिकाणी त्यांनी करायचा निर्णय घेतला. याविरुद्ध मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी डी डी आरकडे तक्रार केली. डी डी आरने या संदर्भामध्ये परवा दिवशी त्यांनी त्याला गुरुवारला स्टे दिला, आपल्या शुक्रवारला स्टे दिला, लगेच आपल्या गुरुवारला स्टे दिला, शुक्रवारला तो स्टे लगेच उठवला, शनिवारला याची भरती पण सुरू झाली आज. म्हणजे आपली मागणी सर्व लोकांची, जनतेची अशी मागणी होती की ही सरळ सेवा भरतीनं तुम्ही का भरता? पहिली गोष्ट, तुम्हाला भरायचं असेल तर एखाद्या विशिष्ट कंपनीच्या मध्ये इतकी मोठी भरती करायची आणि सरळ सेवा भरतीनं भरायची, तुम्ही सरळ माणसं बोलवायचे, इंटरव्ह्यू घ्यायचा आणि तो सिलेक्ट झाला सांगायचं, हे बरोबर होणार नाही. ही भरती जी आहे ते एखाद्या कंपनीकडनं करावी, त्याच्यासाठी लेखी परीक्षा घ्यावी, लेखी परीक्षा घेऊन त्याच्यातनं जो उत्तम मेरिटवर येईल त्या मेरिटवर त्याला सिलेक्ट करावं. आज अशी स्थिती या ठिकाणी ज्या चंद्रकांत पाटलांनी याच्यामध्ये आक्षेप केलेले आहे, त्या आक्षेपामध्ये त्यांनी म्हटलंय की याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैशांचा व्यवहार झाला आणि एकेकाला तीस तीस लाख रुपये एका व्यक्तीमागे घेण्याचे ठरले असं त्यांचा आरोप आहे त्याच्या संदर्भामधला. आणि इतरही ठिकाणी समाजामधनं जी माहिती मला घेतली ते शिपाई भरतीसाठी तीस लाख रुपये आणि क्लर्कच्या भरतीसाठी चाळीस लाख रुपये अशा स्वरूपाचे जमा करण्यात आल्याची चर्चा आहे. आता ह्या माध्यमातून डी डी आरला मी स्वतः विचारलं की तुम्ही परवानगी कशी दिली भरण्याची, कारण मागच्या सोळा दोन हजार सोळाच्या सुमारास याच संस्थेने डी डी आरकडे परवानगी मागितली. डी डी आरने सांगितलं होतं की जॉईंट रजिस्ट्रार परवानगी देईल आणि जॉईंट रजिस्ट्रारने मग याच्या संदर्भातली परवानगी दिली. मुळामध्ये डी डी आरला नोकर भरतीची परवानगी देण्याचे अधिकार कुणी दिले, परंतु डी डी आर याच्यामध्ये समाविष्ट आहे अशी शंका याला या ठिकाणी जागा आहे. सारी भरती ही नियमबाह्य आहे. संचालक मंडळाने त्यांच्या माध्यमातून होत असलेली ही ही भरती आमची मागणी राहणार आहे या ठिकाणी की भरती आज जी सुरू केलेली आहे ती रद्द करावी. लगेच ताबडतोब दोन दिवसामध्ये डी डी आर कसं काय स्टे देऊ शकतो? म्हणजे स्टेही द्यायचा, उठवायचा पण, लगेच एका तिसऱ्या दिवशी भरती पण सुरू करायची आणि आज इंटरव्ह्यू पण घेऊन टाकायचे. काळावेर आहे या संदर्भात. तुम्हाला जर प्रामाणिकपणा असेल तसे चोवीस तासात स्टे येतो, चोवीस तासात स्टे उठतो आणि चोवीस तासात भरती पण सुरू होऊन जाते. हा काय प्रकार आहे या ठिकाणी? त्यामुळे या संदर्भातले आम्ही डी डी आरकडे तक्रार केली. डी डी आरने सांगितलं की माझ्याकडे जी पूर्तता मागितली पूर्तता मी केली आणि म्हणून मी परवानगी दिली. जॉईंट रजिस्ट्रारशी मी चर्चा केली निकम साहेबांची, त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये माझ्याकडे तुम्ही तक्रार दाखल करा, मी त्या संदर्भामध्ये उचित कारवाई करेल. आम्ही स्वतः या संदर्भामध्ये जे सहकार न्यायालय आहे, कोऑपरेटिव्ह कोर्ट आहे, त्या कोर्टामध्ये दावा दाखल करतो आहोत आणि त्यानंतर याच्यावरचे दाद आपण मागणार आहे. शासनाकडे मी स्वतः ज्या संदर्भातला पाठपुरावा करून सांगणार आहे की जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेची भरती आम्ही शासनाने दिलेल्या कंपनीच्या माध्यमातून केली, अडीचशे कर्मचाऱ्यांची, ते ट्रान्सपरंट झाले, त्याच्याविषयी कुठली तक्रार आली नाही. महाराष्ट्रामधल्या सर्वांना संधी मिळाली, तसे इथं जळगाव जिल्ह्यातल्या व्यक्तींना मिळावी, परंतु या संदर्भामध्ये एका ट्रान्सफर पद्धतीने भरती व्हावी आणि जसे जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेची भरती झाली शासनाने दिलेल्या कंपनीच्या मार्फत, तशी भरती ग.स सोसायटीची व्हावी आणि शासनाने यांना त्या कंपनीचे नावं जे आहेत, अधिकृत कंपनीचे नावं सुचवावे.
पाटलांनी याच्यावरती आक्षेप घेतला, त्यांनी स्टे दिला, परत तुम्ही म्हणता आता स्टे पण उठवला. आता तुम्ही अं, ज्या- जिल्हा बँकेप्रमाणे त्याची भरती करावी अशी मागणी केलेली आहे. पण समजा त्यांनी ती मान्य नाही केली तर तुमची काय भूमिका आहे?
सहकार न्यायालयात जातोय मी, सांगितलं मी की जर अशा भरतीच्या संदर्भामध्ये त्यांनी मागणी केली नसेल तर या संदर्भामध्ये आम्ही सहकार न्यायालयामध्ये दाद मागतो आहे.
हा, ते तुम्ही.
आमचे वकील त्या संदर्भामध्ये सर्व कागदपत्र तयार करतो आहे आणि माननीय सहकार मंत्र्याकडे मी या संदर्भामध्ये तक्रार दाखल करणार आहे. आज शनिवार आहे, शनिवार रविवार झाला की सोमवारी ह्या तक्रारी सगळ्या दाखल होतात.
डीडीआरची काय भूमिका आहे?
डी डी आरची भूमिका संदिग्ध आहे. मला वाटतं डी डी आर या सगळ्या प्रकारामध्ये सामील आहे.